बातमी आहे लातूरमधून. निलंगा तहसील कार्यालयात मंडळ अधिकारी पदावर कार्यरत असणारे निलंगा तालुक्यातील निटूर गावचे सुपुत्र राजकुमार विश्वंभरराव देशमुख यांना शासनाच्या महसूल दिनाचे औचित्य साधून उत्कृष्ट मंडळ अधिकारी पुरस्कार प्रदान करण्यात आला. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते हा पुरस्कार लातूर येथे दिमाखदार कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. देशमुख यांना हा पुरस्कार मिळाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ते मूळचे निलंगा तालुक्यातील निटूर गावचे राहणारे व सध्या तहसील कार्यालय निलंगा येथे मंडळ अधिकारी पदावर कार्यरत असणारे राजकुमार विश्वंभरराव देशमुख यांना यापूर्वी उत्कृष्ट तलाठी व काही दिवसांपूर्वी मंडळ अधिकारी पदी असताना चांगल्या कार्याबद्दल पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर आता पुन्हा महसूल सप्ताहामध्ये जिल्हाधिकारी यांच्या हस्ते तिसरा पुरस्कार मिळाल्याने आर.व्ही.देशमुख निटूर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.